राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, वणक्कम, केमचो, खम्माकडे सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी भारत सेना तुम्हाला या जे पीक विमा योजना आहे, शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 25,000 रुपये, ठीक आहे. आता शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर हे बघा, ई-पीक विमा यादी जाहीर झालेली आहे. तर मी या संदर्भात तुम्हाला महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर सरकारी योजनांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला भेटत राहतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी माहिती पडेल. ओके, तर चला मी तुम्हाला वाचून या ठिकाणी मला माहिती सांगणार, जेणेकरून तुमची सर्व माहिती, तुमची कुठलीच माहिती तुम्हाला मिळाली नाही पाहिजे, यासाठी मी वाचून दाखवणार आहे. ओके, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता. तर आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओच्या सुंदर प्रवासाला. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण बघूया कोणकोणत्या शेतकऱ्यांना 25,000 मिळणार आहे आणि यादी जाहीर झालेली आहे. ती यादी तुम्ही कशी बघू शकता, काय अटी आणि काय शर्ती आहे आपण बघूया. ठीक आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या कम्प्युटरवरती आलेलो आहोत. पहा, ई-पीक विमा शेतकऱ्यांची हेक्टर मिळणार 25,000 रुपये. ठीक आहे, तर यादी ही जाहीर झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, E-peak inspection Farmers म्हणजे महाराष्ट्र सरकार गेल्या काही वर्षापासून शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची स्थिती इलेक्ट्रॉनिक नोंद करण्यासाठी ई-पीक पाहणी उपक्रम राबवत आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचे अनेक लाभ मिळू शकतात. ई-पीक पाहणीचे फायदे काय काय बघूया चला. हे बघा, MSP मिळवणे. आता ई-पीक पाहणीत नोंदवलेल्या माहितीचा वापर शेतकऱ्यांच्या किमान आधार किंमत MSP मिळवण्यासाठी केला जाऊ शकतो. जर इतर शेतकऱ्यांनी त्या उत्पादनांना MSP मिळवण्याचं असेल, म्हणजे मार्केट प्राईस, ओके, तर त्यांनी ई-पीक पाहणीत त्यांची माहिती नोंदवली असणे आवश्यक आहे. म्हणून तुमची माहिती ई-पीक पाहणीमध्ये नोंदवून टाका. ठीक आहे. आता पीक कर्ज पडताळणी बघा, शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाच्या रकमेच्या मर्यादेत पिके घेतलेली आहे, बरोबर. ई बँका ई-पीक पाहणीतील माहितीचा वापर करून तपासू शकतात. आता 100%पेक्षा जास्त बँका या माहितीचा वापर करत आहेत. पीक विमा कार्यक्रमाचा लाभ. पीक विम्यासाठी अर्ज करताना शेतकऱ्यांनी नोंदवलेली पिके आणि ई-पीक पाहणीतील नोंदी याच्यात काय तफावत आहे? ई-पीक पाहणीतील माहितीचा अंतिम मान्यता दिली आहे. हे बघा, अंतिम मान्यता ही ई-पीक पाहणीमध्ये दिली जाते आणि त्याच्यानंतर आता यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. सरकारकडून पैसे तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर बघा, ई-पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची स्थिती शासनाला मिळते. त्यामुळे शासनाची योजना करताना आणि निर्णय घेताना डाटा उपयोगी ठरतो. आता हे बघा, ई-पीकमुळे काय होते, सरकारला तुमच्या सर्व शेतकऱ्यांची माहिती मिळते, त्याच्यामुळे सरकार कोणता निर्णय घेते ते सरकारला मिळत होते. हो काय. आता हे बघा, ई-पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना ई-पीक पाहणी एक ॲप आहे DCS. हे DCS app तुम्ही डाउनलोड करून ठेवा. ठीक आहे, आणि ॲप गेम स्टोअरवर उपलब्ध आहे. आता गेम स्टोअरवर उपलब्ध आहे किंवा प्ले स्टोअरवर सुद्धा उपलब्ध आहे. ओके, आता हे इन्स्टॉल केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यातील पिकांची महत्त्वाची माहिती भरावी लागेल. ओके, आता हे बघा, ई पीक पाहणीची अट रद्द केली. गेल्या काही वर्ष महाराष्ट्र सरकारने कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. या अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट घातली होती. यात मोठा विरोध झाला होता. नुकत्याच झालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घोषणेनंतर ई पीक पाहणी अटीचा बंधन काढून टाकण्यात आला आहे आणि तथापि खराब पिकांची नोंद करण्यासाठी शेतकऱ्यांना पीक तपासणी करणे आवश्यक आहे. आता बघा, तुमचं पीक जर खराब झालं असेल तर त्यामुळे तुम्हाला त्याची नोंद करणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे ती ॲप मी सांगितलेलं आहे, ती ॲप डाउनलोड करून घ्या. ओके शेतकरी मित्रांनो, हे तंत्रज्ञानाचं युग आहे, याच्यामध्ये तुम्हाला मागे राहून चालणार नाही. ठीक आहे, आता अग्रणी पीक विमाची यादी जाहीर झालेली आहे जिल्ह्यानुसार. ठीक आहे, आता बा पीक पाहणी बंद का केली बा? ई पीक पाहणीची अट रद्द केल्याचे कारण म्हणजे काय कारण आहे? ही पीक अट कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवत होती, म्हणजे याच्यामुळे पैसा भेटत नव्हता. काही शेतकऱ्यांना ई पीक पाहण्याची प्रक्रिया सोपी नव्हती, म्हणून या प्रक्रियेत अडचणीत होत्या, त्यामुळे त्यांना अनुदानापासून वंचित राहावे लागत होते. बरोबर, म्हणजे या बंधनामुळे त्याला पैसे भेटत नव्हते बा. आता यामुळे शासनाने या अटीचा बंधन काढून टाकलं आहे, ज्यामुळे गेल्या वर्षी मुदतीतील आकडेवारी आधुनिक अर्थ वितरित केले जाईल, तरी शेतकऱ्यांनी खराब पिकांची माहिती, खरीप पिकांची माहिती नोंदवण्यासाठी पीक तपासणी करणे गरजेचे आहे. आता पीक तपासणी करा तुम्ही, जेणेकरून ते ॲपवरती, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला याची माहिती भेटेल. ओके, मदत मिळेल. ई पीक पाहणी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा उपक्रम आहे. ई पीक पाहणी हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी खूप लाभदायक ठरत आहे. यामुळे शेतकऱ्यांना MSP, पीक कर्ज पडताळणीचे, पीक विमा कार्यक्रमाचे लाभ मिळू शकतात. हे बघा, तुम्ही जर मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काम केलं तर तुम्हाला पैसे भेटू शकतात, लाभ भेटू शकतात. म्हणून निश्चितच तुम्ही त्याचा वापर करा, त्या गोष्टीचा लाभ घ्या, हेच मी तुम्हाला विनंती करेल या ठिकाणी. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सरकारी योजना, केंद्र राज्य सर्व सरकारी योजना सांगितल्या जातात, म्हणून कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये इतर जे व्हिडिओ आहे, सरकारी योजना आहे, ते सुद्धा बघून घ्या, जेणेकरून तुमची एकही सरकारी योजना या ठिकाणी सुटणार नाही. सरकारी योजनेचा लाभ या तुम्हाला या ठिकाणी भेटेल. आणि जर अशाच प्रकारची माहिती पाहिजे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि ते कोपऱ्यामध्ये घंटी दिसते ते ऑन करून ठेवा. ठीक आहे, मी भारत सेना तुमच्यासोबत या माहितीपत्रामध्ये तुमचं स्वागत करतो. प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला नक्कीच मिळेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.